दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नववर्ष स्वागत समितीतर्फे गोदाघाटावर राष्ट्र विकास मंडळ गुणगौरव न्यास व Nashik महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विविध सांस्कृतिक कार्यक्रमात तिसऱ्या दिवशी पाडवा पटांगण येथे महारांगोळी साकारण्यात आली. आपल्या भारतीय लोकशाहीचे संवर्धन, जतन आणि संस्कृतीचे दर्शन हा उद्देश ठेवून यंदा जागर लोकशाहीचा अंतर्गत भरडधान्याच्या माध्यमातून ही महारांगोळी साकारण्यात आली. सरकारने संयुक्त राष्ट्रांसह 2023 हे आंतरराष्ट्रीय पौष्टिक भरडधान्य वर्ष म्हणून घोषित केले होते. त्या अनुषंगाने अन्न, तृणधान्य यांचे आपल्या आहारातील महत्त्व वाढावे या हेतूने ही भव्य अशी रांगोळी साकारण्यात आली. या रांगोळीचे सर्वत्र कौतुक होत आहे. विशेष म्हणजे राष्ट्रहितासाठी मतदान करा असा संदेश देखील या रांगोळीमार्फत देण्यात आलाय. या महारांगोळीची रचना निलेश देशपांडे यांची असून महारांगोळी प्रमुख म्हणून आरती गरुड, सहप्रमुख म्हणून सुजाता कापुरे आणि शुल्का नवले यांनी जबाबदारी पार पाडली. या महारांगोळीच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी संजय पाटील, चंदूकाका सराफ, आदिवासी वित्त व विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड, जयवंत बिरारी, संजय देवरे, महेंद्र छोरिया आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.